गॅसचा वापर न करता अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होते ही चविष्ट अशी ब्रेड मिठाई. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. याप्रमाणे ही ब्रेड मिठाई एकदा नक्की ट्राय करून बघा. यासाठी मी मिक्सरमध्ये थोडीशी पिस्ता, काजू बदाम दळून घेतलेले आहे. यामध्येच बारीक किसून घेतलेला पनीर आणि थोडीशी साखर घेतली आहे. साखरेचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे. यात एक थेंब ऑरेंज फूड कलर टाकून घेतला आहे. यानंतर एका बाउलमध्ये फ्रेश 2 ते 3 चमचे दुधावरची साय हलक्या हाताने मिक्स करून घेतली आहे. यामध्येच गरम करून थंड झालेलं दूध जवळपास 1 वाटी मी घेतलेलं आहे. साय आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मिक्सरमध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स, साखर आणि पनीरचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं याचे आवडीनुसार लहान मोठे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मी येथे लहान आकाराचे बॉल तयार करून घेतलेले आहेत. यानंतर व्हाईट ब्रेड घेतले आहे. या व्हाईट ब्रेडच्या आपण कडा काढून घेणार आहोत. अगदी झटपट चविष्ट अशी ही मिठाई तयार होते. लहानांना तर आवडतेच, पण मोठ्यांनाही खाण्याचा मोह आवरणार नाही. एकदा जर ही मिठाई बनवाल तर प्रत्येक वेळेस घरात आवर्जून ही मिठाई सर्वजण मागतीलच. यानंतर तयार आपल्या दुधाच्या मिश्रणामध्ये अर्धी वाटी कंडेन्स मिल्क मी घातलेला आहे. तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर यामध्ये 2 ते 3 चमचे मिल्क पावडर घालून यात साखर टाकली तरीही चालेल, पण कंडेन्स मिल्कने ह्या मिठाईला छान असा टेस्ट येतो. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. कंडेन्स मिल्कने दुधाला छान घट्टपणा आलेला आहे. यात आपण कडा काढून घेतलेले ब्रेडचे स्लाइस छान बुडून घेतले आहेत. यानंतर तयार केलेले आपले जे गोळे आहेत ते आपण या ब्रेडमध्ये टाकून हलक्या हाताने याचा छान असा लाडू तयार करून घेणार आहोत. कडा काढल्यामुळे याचा छान असा लाडू वळता येतो. हलक्या हाताने ही प्रोसेस करायची आहे. बघू शकता अगदी 30 ते 40 सेकंदामध्ये हा लाडू आपला छान वळून होतो. यानंतर उरलेल्या दुधामध्ये येथे मी फूड कलर टाकला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. ब्रेडचा चुरा यात असल्याकारणाने हे दूध अजूनही घट्ट झालेलं आहे. तयार गोळ्यांवर राहिलेलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित पसरून घेऊया.
फूड कलरमुळे ही मिठाई दिसायला एकदम आकर्षक दिसते. या मिठाईला आपण 2 ते 3 तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. छान थंडगार अशी ही मिठाई खायला अगदी चविष्ट लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता, मऊ अशी आपली ही मिठाई तयार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. या पद्धतीची ब्रेड मिठाई एकदा नक्की ट्राय करून बघा, सर्वांना खूपच आवडेल. धन्यवाद.